वारीच्या वाटेवरील सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात अवघड टप्पा म्हणजे दिवेघाट आणि तो आपण आज सर करणार आहोत.
माऊलींची पालखी दिवेघाट सर करताना नेमकं काय घडतं? माऊलींच्या पालखीला दिवेघाटामध्ये किती बैलजोड्या ओढतात? वारकरी दिवेघाट सर करताना थकत तर नाहीत ना? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर रामकृष्ण हरी मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माऊलींचा पालखी सोहळा मोठ्या थाटामध्ये पार पडत आहे आणि आजच्या माऊलींच्या पालखीच्या प्रवासाचा टप्पा हा दिवेघाटाचा आहे. तर माऊलींची पालखी दिवेघाटामधून कसा प्रवास करते हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मग व्हिडिओची सुरुवात ही माऊलींच्या नामघोषानेच करू. नामघोषाचं पुण्याचं काम झालं असेल तर चला आता आपण व्हिडिओची सुरुवात करू.
रामकृष्ण हरी. आज माऊलींच्या पालखीचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे, म्हणजे आज माऊलींची पालखी ही पुण्यावरनं निघून सासवडकडे जाणार आहे आणि वाटेतील जो टप्पा आहे तो म्हणजे दिवेघाट. जेव्हा माऊलींची पालखी ही दिवेघाटामध्ये येते तेव्हा इथलं वातावरण हे हर्षोल्लासित होतं. निसर्गाची नवलाई आणि वातावरणातील उत्साह हा वारकऱ्यांमुळे असतो. वारकरी अगदी बेभान होऊन नाचतात, गातात आणि दिवेघाट सर करतात. तर त्यानंतर माऊलींची पालखी ही सासवडच्या दिशेने जाते. जेव्हा माऊलीची पालखी ही वडकीनाला इथे येते तेव्हा माऊलींच्या पालखीचा विसावा असतो. त्याच्यानंतर दिवेघाट सर झाल्यानंतर वारकरी थकल्यामुळे देखील माऊलींच्या पालखीचा विसावा असतो आणि त्याच्यानंतरच पुढे माऊलींची पालखी ही सासवडमध्ये दाखल होते आणि माऊलींच्या पालखीचा सासवडमध्ये मुक्काम असतो.
माऊलींच्या पालखीच्या दिवेघाट प्रवासाची सुरुवात ही वडकीनाला या विसाव्याच्या ठिकाणापासून होते. सकाळी माऊलींची पालखी पुण्यामधून निघून वडकी नाल्यापर्यंत येऊन पोहोचते आणि या ठिकाणी माऊलींच्या पालखीचा सुमारे 2 तास विसावा असतो. तर समस्त वारकरी आणि भक्तगण या ठिकाणी सकाळपासूनच गर्दी करतात. मोठ्या भक्तिभावाने ते या ठिकाणचे दर्शन घेतात आणि त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण वारकरी हे बेभान होऊन नाचायला गायला लागतात.
ज्यावेळेस वडकीनाला येथे भाविक येतात त्यावेळेस भाविकांचा उत्साह हा गगनाला भिडलेला असतो.
प्रत्येक जण हलगीच्या तालावरती ठेका धरतो. फुगडी खेळाचा तर अट्टहास काही औरच असतो. वयोवृद्ध तरुण असा भेदभाव मुळीच नसतो.
नामघोषाच्या धारा अखंड वाहत राहतात. सध्याच्या तरुणाईला कोणी काहीही बोलो, परंतु या सोहळ्याला ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतात.
आता सध्या आपण वडकीनाला या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. या ठिकाणी जेव्हा माऊलींची पालखी येते तिथे माझ्या पाठीमागे जे आहे त्या ठिकाणी माऊलींच्या पालखीचा विसावा होतो. त्याच्यानंतर माऊलींच्या पालखीला एक्स्ट्राच्या 5 बैलजोड्या लावल्या जातात आणि माऊलींची पालखी ही दिवेघाट सर करते. दिवेघाट सर करताना माऊलींच्या पालखीला एकूण 6 बैलजोड्या असतात. माऊलीच्या पालखीची ती एक बैलजोडी आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राच्या 5 बैलजोड्या, अशी माऊलींची पालखी ओढत वरच्या ठिकाणी जाते आणि त्या ठिकाणी माऊलींच्या पालखीचा परत विसावा होतो. तर दिवे घाटातील संपूर्ण मनमोहक सोहळा आपण पाहणार आहोत.
वडकी नाल्याच्या विसाव्याचे दर्शन घेऊन प्रत्येक भाविक हा दिवे घाटाच्या दिशेने निघतो आणि निसर्गाची नवलाई पाहत हा चढाईचा घाट तो सर करायला लागतो. या नागमोडी आणि प्रचंड चढाईच्या घाटामध्ये सुद्धा भाविक अजिबात थकत नाही. त्यांचा उत्साह कायम असतो आणि तो टाळ, मृदंग, चिपळ्या आणि भजनाच्या माध्यमातून दिसून सुद्धा येतो. त्यांच्या या उत्साहामुळे वातावरण अगदी भारावून गेलेले असते. भजन, कीर्तन आणि नामघोषाचा गजर करत वारकरी इथे फुगडी खेळायला लागतात. याच हर्षोल्लासित वातावरणामुळे भक्तिरसाच्या धारा अखंड वाहू लागतात.
या आनंद सोहळ्यासोबतच प्रत्येकाला आस असते ते माऊलींच्या दर्शनाची आणि काही वेळाने तो क्षण येणार असतो आणि जेव्हा आपल्याला माऊलींचे दर्शन घडणार असते. माऊलींची पालखी येण्या अगोदर काही भाविक आपल्याला भेटून त्यांची माहिती सुद्धा देतात.
रामकृष्ण माऊली, मी 9 वर्ष झाले वारी करते. माझं खूप आनंद वाटतो, मला इतका आनंद वाटतो की मी लगे दरवर्षी मी आल्याशिवाय राहतच नाहीये. मला सगळं भान विसरून जाते मी. एक महिन्यात ह्या 20 दिवस माझे कुणीकडे जाते ते मला कळत सुद्धा नाहीये. मला खूप खूप आनंद वाटतो. माझं दुःख गिक्क सगळं विसरून गेलेली आहे मी आणि मला खूप वारीत आनंद वाटतो, म्हणून मी पायी वारी करते. 9 वर्ष झाले. धन्यवाद.
तर बरेच वारकरी आपल्यासोबत थट्टा मस्करी सुद्धा करतात.
16 वर्ष झाले दिंडी चांगले, दिंडीत सगळ्यांनी सेवा करा दिंडीत.
खरं तर आजच्या प्रवासाचा टप्पा हा 31 किलोमीटरचा असतो आणि 31 किलोमीटर चालत जाणे ही सोपी गोष्ट नाहीये. मात्र हे सर्व शक्य होतं ते यांच्या या खेळीमेळीच्या वातावरणामुळेच. यानंतर काही वेळाने माऊलींचा नगाडा हा दिवेघाट सर करताना दिसतो. वाजत गाजत माऊलींचा नगाडा पुढे सरकत राहतो.
नगाड्याच्या लगोलगच माऊलींचे मानाचे अश्व सुद्धा दिवेघाट सर करताना दिसते.
आतापर्यंत आपण पाहिले की वारकरी कशा पद्धतीमध्ये दिवेघाट सर करतात. एवढं चढणीचं घाट असून सुद्धा वारकरी हसत खेळत गात नाचत हा दिवेघाट सर करतायत. आणि आत्ता वेळ आलेली आहे, आपण सकाळपासून ज्या क्षणाची वाट पाहतोय म्हणजे माऊलींची पालखीची जी वाट पाहतोय ती माऊलींची पालखी काही क्षणामध्ये आता आपल्याला भेटणार आहे, दिसणार आहे आणि आपण माऊलींच्या पालखीचे दर्शन घेणार आहोत. माऊलींची पालखी जेव्हा घाटामध्ये येते ना, हिरवागार निसर्ग आणि फुलांनी सजलेली माऊलींची पालखी, हे दृश्य जे असते ते मनमोहक असते आणि हे दृश्य नक्कीच चुकवायला नाही पाहिजे.
यानंतर दूरवरून आपल्याला काही बैलजोड्या आपल्याकडे येताना दिसतात. त्या लगोलगच माऊलींची पालखी सुद्धा घाट सर करत असते. हा सोहळा पाहून कृतकृतार्थ झाल्यासारखं वाटतं आणि हेच दृश्य पाहून आपण दिवे घाटाच्या वरती निघतो. जेव्हा माऊलींची पालखी दिवेघाट सर करून वरती येते तेव्हा माऊलींच्या पालखीचा विसावा तो या ठिकाणी असतो. दिवेघाट सर करून थकलेल्या भाविकांची सेवा करण्यासाठी बहुतांश सेवेकरी मंडळी हे आपली सेवा देत असतात.
जेव्हा वारकरी दिवेघाट चढून वरती येतात ना, तेव्हा वारकऱ्यांच्या पायाला गोळे वगैरे येतात, तर त्यांची सेवा करण्यासाठी हा योग विद्याधाम कॅम्प जो आहे तो प्रयत्न करत आहे आणि वारकऱ्यांची खऱ्या अर्थानं सेवा करत आहे.
ही आम्ही वारकऱ्यांच्या पायांची मसाज सेवा करत आहोत. एक आत्मिक आनंद मिळतो. प्रत्येक वेळेस पंढरपूरला वारीला जाता येत नाही, परंतु वारकऱ्यांच्या पायांची मसाज करताना असं वाटतं की आम्ही पांडुरंगाची सेवा करतोय. एक आत्मिक आनंद आम्हाला मिळतो या गोष्टीमधनं. धन्यवाद. हरिओम.
तर मंडळी, हा होता माऊलींचा दिवेघाटातील पालखी सोहळा. हा सोहळा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा आणि हो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू.